नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने अख्ख्या मसूरची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. तर ही आमटी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. एक वाटी अख्खा मसूर आपण इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. इथे मी मसूर कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचा असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा हा मसूर शिजवून घेऊ शकता. इथे आपण मसूर शिजण्यापुरतं पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण बारीक चिरलेला एक कांद्याचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर घरगुती लाल तिखट इथे आपण एक ते दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तुम्ही जो घरामध्ये कोणता लाल तिखट वापरता त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. मसूर छान मऊसर शिजण्यासाठी इथे आपण पोहे खातोच्या चमच्याने एक चमचा आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता सर्व मसाले मसूरमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. मसाले मिक्स करून झालेले आहेत. कुकरला झाकण लावून एक ते दोन शिट्यांमध्ये मसूर छान शिजवून घेणार आहोत. दोन शिट्या झाल्यानंतर इथे आपण गॅस बंद केलेला आहे. साधारण कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून इथे पाहू शकता मसूर छान मऊसर असा शिजलेला आहे. एकदा आपण आता मसूर व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. मसूर इथे आता गरम असतानाच इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे जेव्हा आमटी बनवतो त्यावेळेला त्यातील पाणी वेगळं होत नाही आणि मसूर वेगळा होत नाही. तर इथे तुम्हाला कितपत आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मसूर गरम असतानाच गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे मसूर वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आता मसूर आपण व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. शिजवतानाच आपण घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता मसूर शिजल्यानंतर एक चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गरम मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा आपण ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेतलेला आलं आणि लसूण इथे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लसणाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता लसूण छान परतून झालेला आहे.
या आमटीला थोडंसं लसणाचा जास्त वापर करा म्हणजे चव छान येते. तर इथे आता लसूण छान परतून झालेला आहे. लसूण परतून झाल्यानंतर फोडणीमध्येच अर्धा चमचा आपण घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये मसाल्यांचा वापर केल्यामुळे आमटीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले फोडणीमध्ये परतून झालेले आहेत. आमटी आता फोडणीला देणार आहोत. अगदीच जेवण बनवायला काहीच सुचत नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. आमटीला छान उकळ आलेली आहे. आमटीला उकळ आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आमटी साधारण थंड झाल्यानंतर छान तर्रीदार अशी ही आमटी तयार होते. इथे आमटी साधारण थंड झाल्यानंतर पाहू शकता छान तर्रीदार अशी आमटी तयार करून झालेली आहे. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम ही आमटी आणि कांदा असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.